So guys, you know that I'm in Japan right now. So I want to really share my experience. एक वेगळ्याच प्रकारची रॅगिंग चालली आहे माझ्यावरती. Yeah, people are ragging me. What? Yes, you heard right. कसं रॅगिंग करतायत तर हिला हे घेऊन देऊयात, तिला ते घेऊन देऊयात, नाही नाही तू मी हे घेऊन देतो, नाही नाही मी देणार पैसे, मी देणार पैसे. आणि त्याच्यानंतर काय तर नाही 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 थांब थांब, मी म्हणते नको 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 नको, तरीसुद्धा त्यांचं चाललं की मी घेऊन देतो, मी घेऊन देतो, घेऊन देतो. असलं की व्हॉट. आणि त्याच्यानंतर बॉसेस टोमणे मारतायत मला, का तर तू लवकर घरी जा. लवकर घरी जाण्याचे टोमणे मला आयुष्यात आत्तापर्यंत कोणी मारलेले नव्हते. की आता तुझे काम संपलं आहे आणि आता असं टोमणा काय होता की उद्या तुला खूप कामं असणार आहेत आणि उद्या तुला खूप इकडे तिकडे जायचं आहे, सो तुला एक खूप छान रेस्ट घेतली पाहिजे असं मला वाटतं. मी म्हटले की अच्छा, तुम्ही मला असं म्हणताय का की मी घरी जाऊ? आणि मग that's how he said yes, I think you should go home. So it's like a क्या चल रहा है भाई साहब. म्हणजे काळजी म्हणजे तर काळजी, आहा हा, इतकी काळजी की बस, म्हणजे लाईक अ प्रिन्सेस ट्रीटमेंट. भैया, असं कोणत्या जगात होतं की तुम्ही एका कंपनीमध्ये इंटर्नशिप करायला गेलात आणि तिथे तुम्हाला एवढी प्रिन्सेस ट्रीटमेंट मिळते. म्हणजे मी इथे आले की माझं घर अक्षरशः welcome म्हणून सजलेलं होतं. एक जण माझा व्हिडिओ काढतंय, एक जण टाळ्या वाजवते. त्याच्यानंतर लाईक माझ्या घरामध्ये मी एंटर केल्यावरती बलून्स, डेकोरेशन, अशा झिरमिळ्या वगैरे लागलेल्या आहेत. आणि मी अशी होते की oh my god, what is this going on, आई शपथ. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला बॉस स्वतः घ्यायला येतोय, लाईक काइंड ऑफ घ्यायला इन the sense like आपण शॉपिंगला जाऊ with a female. So it is not kind of what you are thinking. So with a female person की मला ऑकवर्ड होऊ नये आणि मला प्रॉब्लेम होऊ नये किंवा फक्त बॉससोबत जायचं आहे असं डोक्यात विचार येऊ नये म्हणून माझ्यासोबत एक female lady for shopping, my utensils, मला जे काय लागणारं सामान आहे ते मला घेऊन दिलं जातं आहे. त्यानंतर नेक्स्ट डे अगेन बॉस मला म्हणतोय की आपण जाऊयात, म्हणजे त्याच दिवशी मला दुसऱ्या दिवशी जर प्लॅन सांगितलं की उद्या आपण इकडे इकडे फिरायला जाणार आहे, अशा अशा ठिकाणी जाऊयात, हे करूयात, ते करूयात. मग मी म्हणलं ओके, I mean. आणि मग मला अगेन मला वाईट वाटू नये किंवा एकटं वाटू नये किंवा ऑकवर्ड फील होऊ नये म्हणून तो स्वतः त्याच्या मुलीला घेऊन येतो आहे, त्याच्या फॅमिलीसोबत मला इंट्रोड्यूस करतो आहे, त्याच्या बायकोसोबत, त्याच्या दुसऱ्या मुलीसोबत, like it's kind of family function. त्यांनी मला सडनली फॅमिलीमध्ये इन्क्लूड करून घेतले. भाई साहब, म्हणजे हे काय होते. सो गाईज, नो नजर प्लीज. आणि I'm really very having like a good day, good, what do we say, everything good going on. राजयोग चाललेला आहे माझा, मला असं फिलिंग होतं आहे. आणि आ हा हा हा, I am very lucky and I thankful लाईक मी खूप thank you करते गॉडला. I am very much enjoying it. Wow, असं वाटतं की हे स्वप्न आहे आणि हे स्वप्न तुटू नये, असंच चालत राहावं. So that's it, that is the update from my side to you all की माझा राजयोग चाललेला आहे आणि I am enjoying it thoroughly. मी तुम्हाला माझे व्लॉग्स हळूहळू हळूहळू एक एक करून मी टाकतच जाईन. So stay tuned.